Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिप्स. त्यासाठी मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्या बटाट्याची साल काढून घेऊ. आता आपण ह्या बटाट्याची साल काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण ह्या बटाट्याची साल काढायची आहे. आपण हे बटाटे पाण्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण सगळ्या बटाट्याची साल काढू आणि सगळे बटाटे पाण्यामध्ये टाकून घेऊ. आपली आलूची साल काढून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याचे चिप्स करून घेऊ. ह्या किसणीच्या साहाय्याने आपण आता ह्या आलूचे चिप्स पाडून घेऊ. आपले चिप्स पहा तुम्ही किती छान यायलेत ते, किती पातळ यायलेत. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून घेऊ आणि अशाच प्रकारे आता आपण सर्व आलूचे चिप्स करून घेऊ. आपले चिप्स करणं झालेले आहेत. आता आपण ह्याला स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ प्रकारे मी चिप्स धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यावरचं पाणी पण तुम्ही पाहू शकता किती पांढरं शुभ्र दिसत आहे ते. आता आपण हे चिप्स असेच रात्रभर झाकून ठेवणार आहोत. ह्याच्यावर तुटरी वगैरे काहीच फिरवणार नाहीयेत, अशाला असेच झाकून ठेवायचे आहेत. चिप्स करण्यासाठी आता आपण भगुण्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि हे चिप्स आपण ह्या पाण्यामध्ये वाफळून घेऊ. उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मी ह्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे चिप्स पाण्यातून काढून घेऊन उकळी आलेल्या पाण्यात टाकणार आहोत. आता आपण हे चिप्स ह्या पाण्यामध्ये टाकून घेऊ. सगळे चिप्स या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ, म्हणजे पूर्ण मीठ वितळल्या जातंय आणि चिप्स पण छान प्रकारे शिजल्या जातात. आता आपण ह्याच्यावर हे झाकण ठेवून ह्याला शिजवून घेऊ. आपले चिप्स शिजले का आपण पाहूया.
मी एक चिप्स तोडून बघते, थोडासा तुटल्या गेला की आपले चिप्स शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, जास्त गाळ होऊ द्यायचे नाहीत. आता आपण गॅस बंद करू आणि हे चिप्स ह्या चाळणीमध्ये पाणी निचरण्यासाठी 5 मिनिटं आपण काढून घेऊ. आता आपण ह्या चाळणीमध्ये हे चिप्स पाणी निचरण्यासाठी काढून घेऊ. आपले सगळे चिप्स काढून झालेले आहेत. आता आपण ह्याला थंड होईपर्यंत असंच राहू देऊ आणि नंतर आपण ह्याला वाळू घालू. आता आपण हे चिप्स वाळू घालून घेऊया. आपले चिप्स वाळू घालून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे असेच वाळू देऊ. आपले चिप्स वाळलेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान आपले चिप्स झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे चिप्स तळून दाखवते. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण चिप्स तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती पांढरे शुभ्र आपले चिप्स होत आहेत ते. ह्याच्यामध्ये मी तुरटी वगैरे काहीच टाकलेली नाही आहे, तरी पण इतके पांढरे शुभ्र चिप्स होत आहेत. आपले चिप्स तळून तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.